नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत ज्वारीचे आप्पे. तर हे पटकन होणारे आहेत. तर आपण सुरुवात करूया. तर इथे मी काय केलं, इथे तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या घालू शकता. इथे मी हिरवे मूग असतात आपले मोडाचे, ते कच्चेच मी असे जाडसर वाटून घेतलेत मिक्सरला, पाणी न घालता जाडसर असं वाटून घेतलेले आहे कच्चे मूग हिरवे. आणि इथे कोथिंबीर घेतलेली आहे. इथे थोडीशी मी सिमला मिरची घेतलेली आहे आपल्या आवडीप्रमाणे. त्याच्यानंतर इथे मी मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, म्हणजे मिरची, लसूण आणि आलं असं मी वाटून घेतलेलं आहे. आणि इथे कांदा घेतलेला आहे. तर इथे आपण आवडीप्रमाणे गाजर वगैरे आपण घालू शकतो, आपल्याला आवडीच्या भाज्या घालू शकतो. आणि आता ज्वारीचे आप्पे म्हटल्यानंतर इथे मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर हे एक वाटी ज्वारीचं पीठ आहे आणि त्याला पाव वाटी आपल्याला दही घालायचं आहे. तर आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. तर आता हे एक वाटी मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यात थोडंसं 2-3 चमचे मी रवा घालते आणि इथे पाव वाटी आपल्याला दही घालायचं आहे. आणि आता आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे. आपण जे मिरचीचा खरडा वाटलेला आहे तो घालायचा आहे, त्याच्यानंतर कांदा घालायचा आहे, तुम्ही गाजर घालू शकता याच्यामध्ये. आता इथे सिमला मिरची होती तर ती पण मी घातलेली आहे. कोथिंबीर आपल्याला घालायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे मूग, हिरवे कच्चे मूग आहेत ते मी जाडसर वाटून घेतले, ते घालत आहोत आपण. हे तुम्हाला नको नाही घालायचे तर नाही घातले तरी चालेल. आता हे छान खलवून घ्यायचं आहे आपल्याला एकत्र. याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ पण घालायचं आहे चवीनुसार आणि थोडीशी आपल्याला हळद घालायची आहे. तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला मिरची वाटलेली नको असेल तर तुम्ही लाल मिरची पण घालू शकता, पण लसूण आठवणीने घाला, कारण लसणाही त्याची चव फार छान लागते. थोडासा आपण हिंग पण घालूया. थोडा हिंग पण घातलेला आहे आणि आता आपण मिक्स करून घेऊया हे सगळं. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे थोडं थोडं करून, कारण आपल्याला हे बॅटर जास्त पातळ करायचं नाहीये, आपल्याला आप्पे करायचे आहेत. छान हे आपण पाणी घालून मिक्स करून घेऊया. हे बघा, छान आपलं मिश्रण झालेलं आहे. तर मी ज्या वाटीने आपलं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने आपल्याला जवळजवळ 1.5 पौने 2 वाटी पाणी लागलेलं आहे. म्हणजे ज्या वाटीने आपण ज्वारीचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीचं पाण्याचं प्रमाण मी ठेवलं होतं, तर ते मला जवळजवळ 1.5 पौने 2 वाटी मला पाणी लागलेलं आहे. आता हे आपलं छान झालेलं आहे मिश्रण. आता एक आपण 10 मिनिटं याला जरा झाकून ठेवूया.
आणि 10 मिनिटांनी आपण आप्पे करायला घ्यायचे. एक 15 मिनटं आपण झाकून ठेवलं होतं. आता आपण 15 मिनटं त्यांनी आराम केलेला आहे. आता आपण काय करायचं, त्याच्यात थोडंसं आपलं झटपट आप्पे, त्याच्यामुळे एक चमचाभर आपल्याला इनो घालायचा आहे आणि थोडंसं त्याच्यात पाणी घालायचं आहे आपल्याला. आणि छान मिक्स करायचं ना. आता आपल्याला आप्पे करायला सुरुवात करायची आहे. आता इकडे आपण भांडं गरम करायला ठेवूया आप्प्यांचं. आता छान मी आप्पे पात्र गरम व्हायला ठेवले, त्याच्यात थोडं तेल घातलेलं आहे. आणि आता आपण हे पहिलं गोष्ट म्हणजे आपण हे करायचं की खूप तापवून घ्यायचं, नाहीतर मग ते आप्पे छान होणार नाहीत. आता हे छान आपण झाकून ठेवायचे आहेत. आता एक 5 मिनिटं झालेली आहे, आपण बघूया, चेक करूया. छान आपले असे सुकलेले आहेत आणि ते सुटायला लागलेले आहेत. तर आपण ते असे काढून घ्यायचे आहेत पलटून. हे बघा, छान कलर आलेला आहे त्याला. हा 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 मस्त झालेले आहेत, छान फुगलेले पण आहेत आपले. आणि बारीक गॅसवर होऊन द्यायचं त्याला, तर छान वरून सुकले पाहिजेत ते, म्हणजे ते छान असे पटापट निघायला जातात. आणि कधी कधी पहिल्यांदा चिकटतात आणि नंतर मग छान येतात. हे बघा, छान झालेले आहेत आपले. आता आपण असंच खाली साईडने पण छान आपलं थोडंसं आपण तेल सोडूया, म्हणजे खालून पण छान खरपूस भाजतील. आणि एक झाकण ठेवून देऊया आपण आणि गॅस बारीकच ठेवूया. आता आपण बघूया खाली पण झालेत का व्यवस्थित. हा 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 खूप सुंदर दिसत आहेत. आणि गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. बघा, खालून पण छान झालेले आहेत आपले आप्पे. हे बघा, मी हे डिशमध्ये काढून घेते. बघा किती छान झालेले आहेत आपले आप्पे आणि ते पण पौष्टिक ज्वारीचे झालेले आहेत.
हे बघा, छान खरपूस भाजलेत खालून पण. हे बघा, हा एक राहिला, तो आपण जरा पकडीने धरून काढून घेऊया. हे बघा, छान असे आपले आप्पे झालेले आहेत. आता आपण असे दुसरे सगळे करून घेऊया. गॅस आपल्याला लहानच ठेवायचा. एकदा आपलं भांडं तापलं की आपल्याला गॅस लहानच ठेवायचा आहे आणि झाकण ठेवून छान करून घ्यायचे आपल्याला. आता हे आपण झाकून ठेवूया. हे बघा, छान आपले आप्पे तयार झालेले आहेत, ते पण ज्वारीचे आहेत. तर कधी कधी डायबिटीज पेशंट असतो घरामध्ये, त्यांना ज्वारी खायला सांगतात, ज्वारीची भाकरी खायला सांगतात. मग काय होतं अशा वेळी ज्वारीची भाकरी खाऊन खाऊन कंटाळा की असे मस्त आप्पे करायचे आणि खायचे. आणि करायला पण सोपे आहे आणि पटकन होणारे आहे. फक्त एवढीच काळजी घ्यायची की आपलं जे आप्पे पात्र आहे ते पहिलं छान गरम करून घ्यायचं आणि नंतर मग तेल सोडून मग त्याच्यामध्ये हे आप्याचं बॅटर आपण त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि बारीक गॅस करून झाकण ठेवून छान ते मस्त सुटले पाहिजेत खालून, मग पलटायचे आणि छान खरपूस भाजून घ्यायचे दोन्ही साईडने तेल लावून बस. आणि किती सोपे आहेत, झटपट होतात आणि नाश्त्याला पण छान आहे. दह्याबरोबर खा, सॉस बरोबर खा. मी चटणी वाटलेली आहे इथे खोबऱ्याची, तर खोबऱ्याच्या चटणीबरोबर खा किंवा असेच खा. आपण त्याच्यामध्ये मिरची वाटून घातलेली आहे, त्यामुळे ते पण तिखट आहे. याच्यात अनेक भाज्या जातात, त्यामुळे ते पौष्टिक झालेले आहेत. आणि अगदी पहिल्यांदा आपण एकदा आप्पे पात्रामध्ये घातले आणि पहिले सुटले की दुसरे पटापट पटापट निघतात. अगदीच नावाला कमी तेल लागतं आणि पहिले फक्त व्यवस्थित निघायला हवेत. पहिले चिकटले की मग जरा प्रॉब्लेम होतो, पण हे चिकटत नाही आहेत. पण मी सांगते की एक जरा थोडा पहिली बॅच चिकटली तर दुसरी व्यवस्थित निघू शकते. तर म्हणून तुम्ही आप्पे पात्र छान असे तापवून घ्या आणि तेल सोडा आणि मस्त असे छान छान आप्पे ज्वारीचे खा. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला चीज हवं असेल मुलांसाठी तर चीज पण घालू शकता, अनेक वेगवेगळ्या भाज्या घालू शकता. तर मी इथे काहीच नाही, माझ्याकडे जे होतं ते मी घातलेलं आहे. आणि बघा किती सुंदर अशी त्याला जाळी सुटलेली आहे बघा. हे बघा, आतून पण तेवढेच छान झालेले आहेत. हे बघा किती मस्त झालेले आहेत आतून पण, हे बघा छान दिसत आहेत. आणि त्याच्यात आपण पौष्टिक असे मूग पण, हिरवे मूग पण घातलेले आहेत. मी आता खाऊन सांगते कसे झाले ते.
खूप भारी झाले. तुम्ही ही रेसिपी नक्की करा आणि त्याच्यात आपण छान असे पौष्टिक मूग घातल्यामुळे ते आणखी चविष्ट लागत आहेत. खूप सुंदर झालेले आहेत आणि तुम्ही नक्की करा, केल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही की कसे लागतात ते. बघा किती सुंदर आपले आप्पे झालेले आहे. मी तुम्हाला जवळून पण दाखवते. आता मी खाल्ले तर तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला याच्यात अनेक भाज्या घालायच्या असतील तर घालू शकता आणि मस्त आप्पे करू शकता. बघा किती छान अशी जाळी सुटलेली आहे त्याला, मस्त अशी होल होल दिसत आहेत तुम्हाला ना, असे होल होल दिसतात असे छान आणि झटपट होणारे आप्पे आहेत. मग काय बघताय काय, जा किचनमध्ये आणि घ्या करायला. आणि आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि snehalata's lifestyle या यूट्यूबवर चॅनलला जाऊन नक्की सबस्क्राईब करा. बाय बाय मैत्रिणींनो.